नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजची सकाळ जरा लवकर झालेली आहे, कारण आरोहीला आज रोजच्यापेक्षा जरा लवकरच जायचं होतं शाळेमध्ये सहाच्या बसनी, त्यामुळे आज मी लवकर उठली होती. त्यामुळे तुम्हाला इतका अंधार दिसला आधी. आणि आत्ता वाजलेले आहेत जवळपास साडेपाच आणि बघा इतका पावसाळा लागलेला आहे तरी आमच्या गॅलरीमध्ये किती राख उडून येत आहे. उन्हाळ्यात हा प्रॉब्लेम होतो, पण आज देखील इतकी सारी राख उडून आलेली आहे. पण आता याकडे सरळ दुर्लक्ष करते आणि आधी स्वयंपाक करते, कारण आरोहीचा टिफिन बनवायचा आहे. आता हे क्लिनिंग थोडं नंतर होईल. आणि वातावरण बघा आजचं किती छान आहे. सकाळी सकाळी ना खूपच मस्त वाटतं असं बाहेर पाहायला, सर्वीकडे हिरवळच हिरवळ दिसते. आणि चला तर आता लागते स्वयंपाकाला. तर आज आरोहीला टिफिनमध्ये द्यायचे आहेत लौकीचे पराठे. आणि तसं लौकीची भाजी केली ना आरोही अजिबात खात नाही, तिला आवडतच नाही ती, आणि तिच्या पप्पांनासुद्धा आवडत नाही. त्यामुळे मग मी लौकी फक्त पराठ्यांसाठी घेऊन येत असते. पराठे दोघंही आवडीने खातात आणि पिहू तर खूपच जास्त आवडीने खातो. So इथे माझी लौकी किसून झाली. तर बघा मी इथे अर्धी वाटी बेसन घेतलं, तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि त्यात एक स्मॅश केलेला आलूसुद्धा आणि सोबतच थोडासा ओवासुद्धा ॲड करते. ओव्याने टेस्ट पण छान येते आणि पचायलासुद्धा हलकं होतं. आणि आधी मी छान हातानेच ते स्मॅश करून घेते, एकदम स्टार्टिंगला पाणी ॲड करत नाही, कारण लौकीमध्ये बरंच पाणी असतं. त्यामुळे ते सर्व ॲड केल्यानंतर छान त्याचा डो तयार करते. आणि आत्ता स्टार्ट केलेले आहेत पराठे करायला. आणि आज आरोहीला टिफिनमध्ये आलूची चटणी, पोळी आणि हे पराठेच देणार आहे मी नाश्त्याला. असं काही वेगळं बनवलेलं नाही आणि फ्रूट्स पण नाही आहेत घरात. So चला इथे माझा आता पराठाही बनवून तयार झालेला आहे. बघा लौकी खायचा मुलं कंटाळा करतात, सो त्याचा पराठाच बनवून देत असते मी नेहमीच.
त्यानंतर दोन्ही मुलं शाळेत गेलेत आणि आत्ता मी नाश्ता करायला बसलेली आहे. So नाश्त्यामध्ये इथे मी छान पराठा, लोणचं आणि हा हिरव्या मिरच्यांचा ठेचा आहे. मला खूप आवडतो हिरव्या मिरच्यांचा ठेचा, पण कधी कधीच खायला. So चला आता आधी नाश्ता करून घेते, आज भरपूर कामं करायची आहेत. आणि आता जवळपास वाजलेले आहेत दोन आणि आमचं जे बेड होतं ते आलेलं आहे. आरोहीचे पप्पा जाणार होते बेड आणायला, पण माझा भाऊ बोलला मी आणून देतो, तर त्याने आणून दिलं बेड. आणि कम्प्युटरचं जे मॉनिटर आहे ते सुद्धा आम्ही घेऊन आलेलो होतो आधी, पण त्याचं सी पी यू वगैरे तो घरीच होता, तर तो सुद्धा त्याने आणून दिला. तर इथे आम्ही बेड सेट करत आहोत. हा अडीच बाय सहाचा असा बेड आहे आणि छान वाटला मला. कलर नवरूबांना अजिबात आवडलेला नव्हता, त्यांना घ्यायचा होता ब्लॅक, पण ब्लॅक कलर लिव्हिंग रूममध्ये खरंच खूप ऑड दिसला असता. तर मी त्यांना बोलले ठीक आहे ब्लॅक पण नाही, आणि मला जो सागवान कलर असतो ना तो सुद्धा होता तिथे, पण मी म्हटलं नको व्हाईटच घ्यायचा, कारण लिव्हिंग रूम थोडी साईजला छोटी आहे आणि मग कसं व्हाईट असलं ना फर्निचर तर ती थोडी मोठी दिसते, त्यामुळे मी व्हाईट सिलेक्ट केलेलं आहे. आणि बघा ही गादी पण बनवून आणली आणि तिचीही कवर आहे. आणि इथे अहोंचं चालू होतं की जपून ठेव, जेव्हा आपली ट्रान्सफर होईल तेव्हा पुन्हा ही गादी न्यायला कामात येते. पण माझं चालू होतं की उगाच घरात गर्दी होते आणि ट्रान्सफर कधी होईल कधी नाही, त्यापेक्षा राहू दे टाकून देते, पण बोलले नाही. So शेवटी मी त्यांचं ऐकलं आणि व्यवस्थित घडी करून ठेवून दिली. आणि आधी त्यांना हा कलर आवडला नव्हता, पण आता घरी आल्यानंतर तो छान दिसत आहे, तर त्यांना आवडला. आणि मॅट्रेससुद्धा दोन दोनदा ते चेक करत होते की सॉफ्ट आहे की नाही, नरम आहे की नाही. आणि त्यानंतर त्यांचं पूर्ण समाधान झालं बसून वगैरे बघितल्यानंतर. आणि त्यानंतर हे एक बेडशीट आहे आणि हे घेतलं ना तेव्हापासनं पहिल्यांदा यूज करत आहे आणि याला घेऊन दोन वर्ष झालीत. आणि यांनी हे सिंगल बेडचं घेऊन आले होते आणि आमच्या जो बेड आहे त्यावर सिंगल बेडचं येत नव्हतं, तर फायनली आता दोन वर्षानंतर पहिल्यांदा त्याचा यूज होत आहे. छान आहे बेडशीट, अगदी सॉफ्ट आहे, प्युअर कॉटन नाही, मिक्समध्ये आहे, पण मिक्समध्ये सुद्धा म्हणजे बेडशीट असतात ना ते खरंच खूप छान असतात. आणि या बेडला ड्रॉवर वगैरे पण छान आहेत, म्हणजे आता पुन्हा माझा स्टोरेजचा प्रॉब्लेम जरा कमी झाला.
So finally bed आलाय घरी, मॅट्रेस पण आली. आणि खरं तर हा बेड आम्हाला बऱ्याच महिन्यांपासून घ्यायचा होता, कारण आई आधी लोखंडाच्या बाजीवर झोपायच्या. एक लोखंडाची बाज होती आमच्याकडे, ती फोल्डेबल होती आणि तेव्हा ती घेतली ना तेव्हाच आम्ही बेड घेणार होतो. पण आईचं म्हणणं होतं की मला बेड म्हणजे बाजीवरच रिलॅक्स वाटतं त्यांना, त्यामुळे तेव्हा ती बाज घेतली होती. आणि ती बाज फोल्डेबल आहे, त्यामुळे काय होतं ती ज्या ठिकाणी ती फोल्ड के केल्या जाते ना तिथनं जो पट्ट्या असतात ना त्याला पट्ट्या आहेत, तर त्या सरकायच्या मागे पुढे व्हायच्या आणि एका ठिकाणी गोळ्या व्हायच्या बऱ्याचदा, आणि मध्ये चांगलाच डिस्टन्स पडायचा, असा गड्डा पडायचा आणि त्यामुळे त्यांची कंबर खूप दुखायची. त्यामुळे मग चालू होतं घ्यायचं घ्यायचं घ्यायचं. फायनली आता बेड आलेला आहे घरी. आणि हो, आज आपले एक हजार सबस्क्रायबर पण पूर्ण झाले, त्यासाठी खरंच खूप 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 मनापासून आभारी आहे मी तुमची. तुमच्यामुळेच हे शक्य झाले. माझ्यासाठी खरंच ही जर्नी सोपी नव्हती. म्हणजे झिरो सबस्क्रायबरपासून सुरू केलेला हा प्रवास एक हजार सबस्क्रायबर व्हायला मला चार महिने लागले आणि हा प्रवास खरंच माझ्यासाठी सोपा नव्हता. अगदी यूट्यूबसाठी परमिशन घेण्यापासून ते सर्व म्हणजे प्रत्येक गोष्टीचं नॉलेज घेण्यापासून तर सर्व सर्व मी तुम्हाला सांगू नाही शकत. खूप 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 खरंच खूप धन्यवाद तुमचे आणि अशीच तुमची साथ असू द्या. सो दोन तीन दिवसापूर्वी लिव्हिंग रूमचे जे कर्टन्स आहेत ते मी वॉश केले होते, पण आणखीही ते हँग केलेले नाही. कारण कर्टन्स आपण जेव्हा हँग करतो ना आणि जेव्हा ते टाय करतो खाली तर ते अगदी जवळजवळ होऊन जातात, तर त्यांच्यामध्ये छान डिस्टन्स राहावं यासाठी मला काहीतरी करायचं आहे. सो चला आता त्या कामाला लागते आणि जर खरंच परफेक्ट आलं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. Stay tune.
खरं तर आता मला कर्टन्सचं जे काम आहे ते करायचं होतं, पण आरोही बोलली नाही मम्मा, आधी आम्हाला कम्प्युटर सेट करून दे. तर मी म्हटलं तू क्लिनिंग कर, मी तुला सेट करून देते. तर तिने कीबोर्ड वगैरे क्लीन केलं, पण जे सी पी यू वगैरे आहे ते क्लीन करायचा तिला कंटाळा आला. सो इथे मी आणि Pihu C P U clean करत होतो. दोघं खूप जास्त एक्सायटेड होती कम्प्युटर ओपन करण्यासाठी. पण हे कम्प्युटर खूप दिवसांपासून बंद होतं, म्हणजे यूजमध्ये नव्हतं, त्यामुळे त्यावर बरीच धूळ साचलेली होती. तर आम्ही ती सर्व धूळ आधी क्लीन केली आणि त्यानंतर मग मी त्यांना कम्प्युटर सेट करून दिलं. त्याच्या सर्व ज्या पिन्स वगैरे होत्या त्या लावून दिल्या आणि शेवटी आरोहीने कम्प्युटर सुरू केलं आणि पिहूची एक्साइटमेंट बघा, पिहू इतका जास्त खुश होता, अगदी डान्सच करायला लागला. सो चला तर आता
सो इथं माझ्याकडे हे काही cardboard रोल्स आहेत. हे जे आहे मोठंवालं हे वॉलपेपर आला होता याला गुंडाळून, आणि हे दोन जे बर्थडेचे असतात ना सेलिब्रेशनसाठी, यातनं जे क्रॅकर्स निघतात
Popper.
Proper हा Birthday proper असं म्हणते आरू, हा तेच ते ते निघतात ना ते आहेत.
Birthday popper. Birthday popper.
आणि याचं मी काय करणार आहे आता, ऍक्च्युली मी तर हे ठेवले होते की काहीतरी छान वास बनवता येईल, पण सध्या मला याची गरज आहे ती आपल्या कर्टन्समध्ये जी गॅप असते ना ते फिल करण्यासाठी मी फिलर्स बनवत आहे याच्यापासनं, कारण माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नाही. मी हे ठेवलेले होते, याला बेस पण खूप छान आहे, त्यामुळे म्हटलं मस्त असे काहीतरी वेगळे मी करेल वास तयार. पण आता म्हटलं ठीक आहे, आधी कर्टन्सचे गॅप फिलर बनवते आज. अगदी इझी आहे बनवणं, फक्त याला कट करायचं आहे. सो चला कट होईल का कैचीने? आणि त्यासाठी आपल्याला ना आधी माप घ्यायचं आहे.
आणि त्यासाठी बघा मी कर्टन्सच्या ज्या दोन रिंग्स असतात ना त्यांच्यामधलं डिस्टन्स जे आहे ते इथे व्यवस्थित नोट करत आहे आणि जे cardboard आहे ना त्यानुसारच ते कट करत आहे. आणि माझ्याकडे तीन cardboard होते, तर cardboard चे रोल होते सॉरी, तर ते मी इथे आता कट करत आहे. अगदी एकाच मापाचे सर्व cardboard चे रोल मी व्यवस्थित कट केलेत. आणि मला कैचीने खरंच कट नाही करता आले, तर माझ्याकडे जे छोटं कटर होतं ना तर ते खरंच खूप जास्त युजफुल आहे. तर त्यानेच मी सर्व जे रोल आहेत ते व्यवस्थित कट केलेत. आणि इथे बघा माझे हे छान छोटे छोटे कर्टन filler तयार आहेत. So चला आता हे कर्टन्सला लावून घ्यायचे आहेत. आणि इथे माझी थोडीशी मस्ती चालू होती आणि आरोही मला म्हणते, मम्मा तू कामापेक्षा तर मस्तीच जास्त करते म्हणून तुला कामं करायला उशीर होतो. So म्हटलं ठीक आहे चला कामाला लागा. तर इथे मी आता कामाला लागलेली आहे आणि मी तुम्हाला सांगते ते फील कसे करायचे. तर जे आपलं कर्टन असतं ना, एक रिंग असं व्यवस्थित त्या रॉडमध्ये टाकलं की एक हा जो आपला रॉड आहे ना, सॉरी cardboard रोल आहे तो टाकायचा, नंतर पुन्हा एक रिंग आतमध्ये घालायची, त्यानंतर तिसरी लगेच आतमध्ये घालायची. म्हणजे हे जे रोल आहेत ना ते समोरून दिसायला नको, ते फक्त बॅक साईडलाच दिसायला पाहिजेत. So इथे बघा व्यवस्थित अशी मी ते cardboard चे रोल फिक्स करून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्या दोन कर्टनमध्ये सुद्धा गॅप असतो, त्यासाठी इथे मी बघा काय करते आहे, एका कर्टनच्या दोन रिंग आणि दुसऱ्या कर्टनच्या दोन रिंग बरोबर एकामेकांवर अशा जोडून त्या रॉडमध्ये टाकत आहे. म्हणजे त्यामुळे त्या एकमेकांवर येतात आणि त्यामधला जो गॅप आहे ना तो भरला जातो. मस्त अशी ट्रिक आहे ही, तुम्ही नक्की करून बघा. आणि
तर बघा इथे सर्व कर्टन्समध्ये मी जे गॅप filler आहेत ते इथे लावलेले आहेत रॉडमध्ये आणि त्यामुळे बघा आपल्या कर्टन्समधला जो गॅप आहे ना तो व्यवस्थित राहील. आणि असं गोळा केल्यावर सुद्धा पहा किती सुंदर दिसतं हे सर्व, नाहीतर कसं कमी जास्त कमी जास्त होतं आणि ते इतकं नीट नेटकं दिसत नाही. पण आत्ता बघा किती सुंदर दिसत आहे. आणि ओपन केल्यावर सुद्धा, आणि हे जे गॅप filler आहेत ना ती मी असे मागच्या साईडलाच लावले, त्यामुळे ते दिसत सुद्धा नाहीत, समोरच्या साईडला लावलेले नाही आहेत, त्यामुळे व्यवस्थित क्लीन आणि नीटनेटकं दिसतं. आणि बघा इथे मी काय केलेलं आहे, हे दोन कर्टन्सच्या दोन दोन रिंग एकावर एक धरलेले आहेत, त्यामुळे असा मध्ये जो गॅप होतो ना दोन कर्टन्सच्या मध्ये, आधी कसं व्हायचं एक कर्टन या साईडला एक कर्टन या साईडला आणि मध्ये गॅप पडायचा आणि तो तितकासा छान दिसायचा नाही, त्यामुळे मग असं एकावर एक केलं. बघा आता या दोन कर्टन्समधला गॅपसुद्धा आता कमी झालेला आहे.
तर माझे हे कर्टन सहा वर्ष जुने आहेत आणि या कर्टन सोबत कर्टन टाय आलेले नाहीत. आता बऱ्याच कर्टन सोबत कर्टन टायज जे असतात ते ऑलरेडी येतात, पण याला आलेले नाहीत. तर मी ऑनलाईन खूप जास्त सर्च केलेत ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर, मिशोवर, पण प्राइस खूप जास्त होती आणि ते बघितल्यावर मला वाटलं असे तर मी इझिली बनवू शकते. त्यामुळे बघा मी काय केलं, सरळ लेस घेऊन आलेली आहे. ही लेस फक्त दहा रुपये मीटरची आहे, थोडीशी जाड आहे आणि छान सिल्कमधून वगैरे असल्यामुळे त्याच्या गाठी पण अशा खूप घट्ट पडत नाहीत की निघणार नाहीत. आणि हे जे लटकन्स आहेत हे वीस रुपयाची पेअर आहे फक्त. आता जुने झाले ते, कारण दोन तीन वर्षापासून मी याला यूज करत आहे, पण बघा तरी पण इतकेही खराब झालेले नाहीत. आणि हे काही जे मनी ॲड केलेले आहेत मी, हे होते माझ्याकडे एक्स्ट्राचे पडलेले ते ॲड केलेत. आणि बघा किती सुंदर असं कर्टन टाय तयार झालं. फक्त पंधरा रुपये लागले याला, सॉरी पंचवीस रुपये, वीस रुपयाचे हे दोन आणि पाच रुपयाची ही दोरी झालं. वीस रुपयात, वीस ते पंचवीस रुपयात माझं मस्त असे कर्टन टाय तयार झाले. तर मी बघा इथे हे दोन असे कर्टन टाय तयार केलेले आहेत आणि दिसायला हे कर्टन टाय खरंच खूप सुंदर दिसतात, कोणी म्हणणार नाही हे घरी बनवलेले आहेत. आणि माझ्या कर्टनमध्ये क्रीम कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे मग मी रेड कलर चूज केला, म्हणजे कर्टनला कॉम्प्लिमेंट पण करतील. आणि अगदी काहीच अवेलेबल नसेल ना तर तुमच्याकडे अशा टाईपच्या ज्या बँगल्स असतात ज्या तुम्ही यूज करत नाही. आता ही बांगडी खूप जुनी आहे आणि त्याचा कलरही डल झालेला आहे, तर मी अजिबात यूज करत नाही. तर अशा बांगड्यांचा उपयोग सुद्धा तुम्ही कर्टन टाय म्हणून करू शकता.
ही ट्रिक खरंच खूप छान आहे. मी आधी माझ्याकडे कर्टन टाय नव्हते तेव्हासुद्धा बांगडीच यूज करत होती.
इथे बघा माझ्याकडे हे दोन टी लाईट होल्डर आहेत आणि हे मी मिशोवरनं हां मिशोवरनंच मागितलेले आहेत. हा टूचा सेट होता, खूप क्यूट वाटले तेव्हा मला हे खूप जास्त आवडले होते. आणि हे टी लाईट होल्डर माझ्या म्हणजे कर्टनच्या साईडला डेलीच मी हँग केलेले असतात, म्हणजे अशी वस्तू आणली आणि ठेवून दिली असं मी सहसा करत नाही, जास्तीत जास्त तिचा उपयोग करत असते. आणि यात आपण जरी कॅन्डल लावली नाही ना तरी सुद्धा हे दिसायला छान दिसतात, त्यामुळे माझ्या कर्टनच्या साईडला त्या रॉडलाच हे दोन्ही हँग केलेले असतात. आणि याला ही जी चेन तुम्हाला दिसते आहे ना, ही मी माझ्या पर्सची लावलेली आहे. पर्सला आलेली होती आणि म्हणजे पर्स पण यूजमध्ये आहेच ती, पण म्हटलं तिला दुसरी आणता येईल, पण मला याला लावायची होती आणि वेळेवर मिळाली नाही, तर मग मी तीच लावली. आणि बघा अशी दिसतात हे छान. पण काय झालं आता, याचा जो कलर आहे ना तो खूप डल झालेला आहे. म्हणजे याचा कलर हा गोल्डन रस्टीमध्येच होता, रस्टी शेडच होता, पण तरी तेव्हा हा छान वाटायचा, पण आता जरा जास्तच रस्टी वाटत आहे आणि तो मला अजिबात आवडलेला नाही. म्हणून विचार करत आहे याचा कलर आता चेंज करूयात. तर माझ्याकडे गोल्डन कलर आहे, तो पण छान शाईनवाला आहे, तर तो गोल्डन कलर मी आता याला देणार आहे, पण ते तुम्हाला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. So चला तर आजचा व्हिडिओ बस इथेच थांबवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला ह्या कर्टन हॅक्स आवडल्यात की नाही. आणि चला मग पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय, टाटा.